आणि आता बातमी आहे नवी मुंबईतून. नवी मुंबईतील खारघर परिसरातील वीज पुरवठा खंडित झाला. भिंगारी उपविभागीय 33 केव्ही अधिराज फीडर आगीमध्ये केबल जळालेले आहेत आणि यामुळे तब्बल 126 ट्रान्सफॉर्मर, 2 उपकेंद्रे बंद पडली आहेत. तर खारघरमधील टाटा 1 आणि टाटा 2 या भागातील 12 ट्रान्सफॉर्मर जळालेत. SVKM college परिसरातील 2 ट्रान्सफॉर्मर जळाल्याची माहिती मिळते आली आणि त्यामुळे खारघर परिसरातील वीज पुरवठा हा खंडित झाला. आणि आता बातमी आहे नवी मुंबईतून. नवी मुंबईतील खारघर परिसरातील वीज पुरवठा खंडित झाला. भिंगारी उपविभागीय 33 केव्ही अधिराज फीडर आगीमध्ये केबल जळालेले आहेत आणि यामुळे तब्बल 126 ट्रान्सफॉर्मर, 2 उपकेंद्रे बंद पडली आहेत. तर खारघरमधील टाटा 1 आणि टाटा 2 या भागातील 12 ट्रान्सफॉर्मर जळालेत. SVKM college परिसरातील 2 ट्रान्सफॉर्मर जळाल्याची माहिती मिळते आली आणि त्यामुळे खारघर परिसरातील वीज पुरवठा हा खंडित झाला.